गोंदिया जिल्ह्यातील डाकरम सुकळी सर्कल येथील जिल्हा परिषद सदस्य श्री जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्याकडून विभागातील नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी जगदीश बावनथडे, जिल्हा परिषद सदस्य, गोंदिया क्षेत्र सुकळी. अंधारातून उजेडाकडे नेणारा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी निमित्त तिरोडा गोरेगाव विधानसभेतील संपूर्ण जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण सुख समृद्धीचा व तुमच्या मनात असलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. नमस्कार. जय राष्ट्रवादी.